आज आपण अशी एक रेसिपी पाहणार आहोत जी काळाच्या ओघात विस्मरणात चाललेली आहे, पण अतिशय पौष्टिक आहे, ज्यामुळे शरीराला थंडावा मिळतो. यामध्ये कॅल्शियम, आयर्नचं प्रमाण देखील खूप आहे आणि पूर्वी घरोघरी बनवली जाणारी ही रेसिपी आहे. तर आज आपण नाचणीचं आंबील कसं बनवायचं हे पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला नाचणीचं पीठ लागणार आहे. तर साधारण 3 tbsp एवढं मी पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं. डायरेक्ट गरम पाण्यामध्ये हे घालायचं नाही, नाहीतर त्याच्या गाठी होतात. आता तुम्हाला किती प्रमाणामध्ये आंबील बनवायची त्यानुसार तुम्ही हे घेऊ शकता. साधारण 1 ग्लासभर जर आंबील बनवायची असेल तर 1 tbsp पीठ बास होतं, त्यानुसार तुम्ही पिठाचं प्रमाण घेऊ शकता. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं, यामध्ये अजिबात पिठाच्या गाठी झालेल्या नाहीत. आता हे आपण बाजूला ठेवूयात. आता एका पातेल्यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवूयात. तर 3 कप एवढं मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. 3 कप म्हणजे 3 ग्लास एवढं पाणी आहे हे. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करायची आणि आपण जे पाण्यामध्ये नाचणीचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे ते असं थोडं थोडं यामध्ये घालायचं आणि सतत त्याला हलवत राहायचं आहे. त्याला सतत हलवणं खूप गरजेचं आहे, नाहीतर त्याच्या गाठी होऊ शकतात आणि यामध्ये अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला, त्यामुळे याला सतत हलवत राहायचं. पीठ शिजायला जास्त वेळही लागत नाही. आता इथे हे जे पीठ मी वापरलेलं आहे तर नाचणीला मोड आणून बनवलेलं पीठ आहे. तुम्हाला त्याची जर रेसिपी हवी असेल तर मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता 2-3 मिनटं झालेली आहेत, पीठ शिजलं गेलं की यामध्ये मीठ घालूयात, थोडासा ठेचून घेतलेला लसूण घालूयात. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही आलं घालू शकता, हिरवी मिरची देखील घालू शकता. पीठ शिजायला वेळ जास्त लागत नाही, 3-4 मिनिटांमध्ये एवढं पीठ व्यवस्थित शिजतं. आता हे पीठ चांगलं शिजलं गेलेलं आहे, बघू शकता याला थिकनेससुद्धा खूप छान आलेला आहे. आता गॅस बंद करायचं आहे आणि हे आपल्याला गार होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. आता हे गार होतंय, पूर्णपणे गार झालं की हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये मी जिरेपूड घालते, मिक्स करते. आता शक्यतो जी पारंपरिक पद्धतीने आंबील बनवली जाते त्यामध्ये जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी आंबील प्यायची असेल तर आदल्या दिवशी रात्रीच हे मिश्रण बनवून ठेवतात, म्हणजे ते थोडंसं फर्मेंट होतं, त्याची पौष्टिकता आणखी वाढते. आता अशा पद्धतीने एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये हे ठेवायचं आणि रात्रभर असंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्हाला सकाळी प्यायचं तर त्यामध्ये आवडीनुसार तुम्ही ताक मिक्स करून किंवा तसंच पाणी मिक्स करून पिऊ शकता. आता हे रात्रभर मी असंच ठेवलेलं होतं, दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता हे छान फर्मेंट झालेलं, खूप जास्त आंबटही होऊ द्यायचं नाही. आता यासाठी मी दही घेतलेलं आहे, दही चांगलं घुसळून घ्यायचं, त्यामध्ये पाणी घालायचं आणि त्याचं आपल्याला ताक बनवून घ्यायचं आहे.
व्यवस्थित मिक्स करून झालं, ताक बनवून घेतलंय. खूप जास्त आंबट ताकाचाही वापर करायचा नाही. आता हे जे आपण बनवलेलं आंबील आहे एका ग्लासमध्ये घेऊयात. आता बरेच जण दही ताक खात नाहीत, तर ते फक्त यामध्ये थंड पाणी मिक्स करून सुद्धा हे पिऊ शकतात. तर अशा पद्धतीने हे ग्लासमध्ये घ्यायचं, यामध्ये वरून ताक मिक्स करायचे आणि याला ढवळून घ्यायचे. तर अतिशय पौष्टिक असं हे नाचणीचं आंबील आहे. याच पद्धतीने ज्वारीच्या पिठाचं देखील आंबील तुम्ही बनवू शकता जर नाचणीचं पीठ नसेल तर, पण खूप पौष्टिक असतं. यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये आहे, आयर्नचं प्रमाण भरपूर असतं आणि याशिवाय नॅचरली थंड असतं, यामुळे शरीरातील उष्णता कमी होते. त्यामुळे अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर मिक्स करून घेतलंय, बघू शकता इथे मस्त असं नाचणीचं आंबील पिण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.